मोदी सोलापुरात आले आहेत, 100% सांगतो त्यांच्या भाषणात आपल्यावर टीका केली असणार. कार्यक्रम जरी घरांचा असला तरी बोलायचं पवारांवर हीच मोदींची भूमिका असते असं सांगत शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना टोला लगावलाय.
प्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि याच आपल्या कृषीप्रधान देशामधून झालेलं हे कुटुंब.
राज्यकर्त्यांनी आमचा संताजी धनाजीसारखा धसका घेतलाय असंही पवार म्हणाले.
यशस्वी पशुपालक बिना रामचंद्र वाघमोडे आणि त्यांच्या पत्नीचा सन्मान या ठिकाणी संपन्न.
तुम्ही उद्या त्यांचं भाषण वाचा. 100% मी सांगतो की त्यांनी माझ्यावर टीका केली असेल. कार्यक्रम आहे घरांचा, पण बोलते शरद पवार. आणि त्याचं कारण आहे की काही लोकांना की पूर्वीच्या काळामध्ये जसं छत्रपतींच्या नंतर संताजी आणि धनाजी यांच्याबद्दलची चिंता आणि त्यांच्या घोड्याची चिंता कुणाला लागत असेल, आज तशा प्रकारची चिंता राज्यकर्त्यांना आम्हा लोकांच्याबद्दल वाटते आणि त्यामुळे अशा प्रकारची विधानं ठिकठिकाणी करतात.